Sir, T D R जो घोटाळा झाला आहे त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
T D R घोटाळा आहे असं मला वाटत नाही आहे. टी टी डी आरचं वाटप जोरात झालं आहे. माझी पहिल्यापासून अशी मागणी होती की T D R हा मोठ्या प्रमाणावर जेव्हा तुम्ही देता तो लवकर चांगला निर्दोष दिला पाहिजे. सामान्य माणूस जेव्हा आपल्या आरक्षणाची जागा महानगरपालिकेकडे देतो तेव्हा त्याला दीड वर्ष दोन वर्ष लागतात. आत्ता गेल्या आजच्या वर्तमानपत्राच्या बातमीनुसार महिन्या दोन महिन्यामध्ये हा T D R दिलेला आहे. याच्यामध्ये अनेक तांत्रिक मुद्दे आहेत. आर आर सी बी म्हणजे रिव्हर प्रोटेक्शन बेल्ट असेल, विरळ वस्ती असतील, या संदर्भामध्ये काही नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्म्सचं पालन झालं आहे की नाही, याच्यामध्ये इतक्या घाईघाईमध्ये काही तांत्रिक चुका तर राहिल्या नाहीत ना. कारण का Pune महानगरपालिकेमध्ये एकदा टी डी आरच्या संदर्भामध्ये आमच्या अधिकाऱ्यांना खूप भोगावं लागलं, काही जणं तर तुरुंगात गेले होते. त्यामुळे माझी नवीन आयुक्तांना विनंती आहे की नवीन आयुक्तांनी हे जो आत्ता T D R दिला गेला त्याच्या संदर्भातली छाननी, तांत्रिक छाननीसाठी एक समिती नेमावी आणि त्या व्हिजिलन्सच्या मार्फत या संपूर्ण दिलेल्या प्रकरणाची चौकशी करावी. चौकशी करावी म्हणण्यापेक्षा तपासणी करावी आणि जे योग्य असतील T D R ते खर्ची टाकायला परवानगी द्यावी. जे T D R नियमाच्या किंवा तांत्रिक गोष्टीच्या बाहेर राहिलेले असतील त्यांची पुन्हा एकदा पूर्तता करून मग ते देण्यात यावे, जेणेकरून कोणालाच अडचण येणार नाही.
एकदा आपल्याला फटका बसूनही परत ही वेळ का आली आपल्यावर, असं काय वाटतं तुम्हाला या बाबत?
आता काय म्हणजे शेवटी जो तो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याच्या हा अधिकार हा आयुक्तांचा अधिकार आहे, त्यामुळे आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारामध्ये दिले, फक्त तो तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण असला पाहिजे ही माझी मागणी आहे. इतका मोठ्या प्रमाणावर दोन महिन्यामध्ये T D R देताना खूप त्याच्यामध्ये चार ठिकाणी फाईल जातात, चार खात्याचे अभिप्राय असतात आणि मग T D R दिला जातो. त्यामुळे घाईघाईमध्ये सो शेवटी एखादा माणूस जेव्हा रिटायरमेंटला येतो तेव्हा त्याला असं वाटत असतं की आपण या शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे. जर शहरामध्ये दीड दोन वर्ष लागत असतील, मी एक सहा महिन्यामध्ये T D R काढला असं एखाद्याला सांगायचं असतं, त्यामुळे त्यांनी काढला असेल.
हे खिरापतीचं जे T D R वाटप चाललंय याच्या पाठीमागे काय कारण असावं, म्हणजे काय?
नाही, आता खिरापत कशी काय आलं? मा माझी आरक्षणाची जागा मी महानगरपालिकेला देतोय, याच्यात खिरापत काय? खिरापत.